कोल्हापूरमधील विशाळगडावर मारहाण आणि दगडफेकीचा स्थानिकांचा आरोप. अतिक्रमण हटाव मोहिमेचा वाद पेटला. संभाजीराजे आणि स्वराज संघटनेचे कार्यकर्ते गडावर जाण्याअगोदर वाद. अजित पवारांची राष्ट्रवादी आजपासून जनसन्मान यात्रा काढणार. आज बारामतीमधून सुरुवात होणार. विधानसभेच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर अजित पवारांच्या यात्रेला महत्त्व. 19 तारखेला सरकारला आमच्या मागण्यांचं निवेदन देणार. आमच्या मागण्या पूर्ण केल्या मी निवडणुकीतून माघार घेणार आणि बच्चू कडूंचं वक्तव्य, तर महायुतीमध्ये नसल्याचंही वक्तव्य. राष्ट्रवादी पक्ष आणि चिन्हाची सुनावणी लांबणीवर. 16 जुलैला होणारी सुनावणी 23 जुलैला होणार. न्यायमूर्ती सूर्यकांत यांच्या खंडपीठासमोर सुनावणी होणार असल्याची माहिती. शिवसेना पक्ष आणि चिन्हासंदर्भात सुनावणी पुन्हा लांबणीवर. 14 ऑगस्टला सर्वोच्च न्यायालयात होणार सुनावणी, तर आमदार अपात्रता प्रकरणाची सुनावणी सुद्धा पुढे ढकलली. ओबीसी नेते लक्ष्मण हाके आणि प्रकाश शेंडगे यांची आज Sangli मध्ये पत्रकार परिषद. सगळे सोयरे अध्यादेश काढल्यास मुंबई जॅम करण्याचा हाकेंचा इशारा. पूजा खेडकर यांची ऑडी कार पुणे पोलिसांनी घेतली ताब्यात. कागदपत्र तपासणीसाठी पुणे पोलिसांनी बजावली होती नोटीस. तपासणीला हजर न राहिल्यानं कार जप्त. अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्यावर रॅली दरम्यान गोळीबार. दोनही हल्लेखोरांना जागीच ठार केलं. हल्ल्यात ट्रम्प जखमी झाल्याचीही माहिती. मुंबईसह भिवंडी, पालघर, कोकणमध्ये मुसळधार पाऊस. नद्या नाले ओढे तुडुंब भरले. कोकणामध्ये अनेक गावांना पुराचाही फटका. भिवंडीमध्ये सुद्धा घरांमध्ये गुडघाभर पाणी.